नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी आज दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सांगली शहरातील नाले ग्रामीण भागाशी जोडणारे नाले मान्सूनपूर्व सफाई नाले सफाई अंतर्गत प्रशासक आयुक्त तथा अतिआयुक्त रविकांत अडसूळ आणि जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे मनपा मुख्य स्वच्छता अधिकारी रवींद्र ताटे धामणी गावचे सरपंच सौ अश्विनी अमोल कोळी तलाठी संगीता पाटील यांच्या समवेत पाहणी केली सन दोन हजार एकोणीसमध्ये महापौर नंतर सांगली शहरातील नाल्यामधील पाणी निसरा करण्यासाठी सदर नाल्यांचा सा उपयोग चांगल्या पद्धतीने केला होता यावर्षी मान्सूनपूर्व तयारी करताना पूर परिस्थितीच्या शक्यता गृहीत धरून नालेसफाई करण्यात येत आहे शहरातील नाले, शहरा नाले ग्रामीण भागामधून जात असल्याने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत याकामी चर्चा झाली असल्याने मनपा आणि जिल्हा परिषद संयुक्तिक सदरची पाहणी आज रोजी करण्यात आली